नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार आहे शुक्रवार. तर उद्या आलेला आहे ल वरदलक्ष्मी व्रत. तर वरदलक्ष्मी व्रत हे श्रावण महिन्यामध्ये जेव्हा रक्षाबंधन येतं तर रक्षाबंधनच्या आधी जो शुक्रवार येतो तर त्या शुक्रवारी वरदलक्ष्मी व्रत हे केले जाते. तर उद्या पौर्णिमा तिथी ही दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांनी लागणार आहे आणि ती शनिवारी दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी ही संपणार आहे आणि उदय तिथीनुसार रक्षाबंधन हे आपण शनिवारी साजरा करणार आहोत. त्यासोबतच सत्यनारायण हे तुम्ही शुक्रवारी म्हणजे उद्या करू शकता, कारण पौर्णिमा तिथी ही उ उद्या दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांनी लागणार आहे आणि सत्यनारायण हे आपण संध्याकाळी करत असतो आणि त्यामुळेच तुम्ही सत्यनारायण पौर्णिमेचा सत्यनारायण हे उद्या संध्याकाळी करू शकता. तर अतिशय सुंदर असा हा दिवस आहे आणि या सुंदर दिवशी आपल्याला खूप सुंदर सेवा आपल्याकडनं घडणार आहेत, कारण या दिवशीच पौर्णिमा तिथी देखील आहे आणि भगवान विष्णूंची सेवा म्हणजे सत्यनारायण देखील आपण या दिवशी करणार आहोत. त्यासोबतच वरदलक्ष्मी व्रत, वैभवलक्ष्मी व्रत देखील आपल्याकडनं घडणार आहे आणि त्यामुळेच हा दिवस अजिबात आपल्याला चुकवायचा नाही. या दिवशी होतील तितक्या जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर उद्या आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहे, त्यासोबतच एक अतिशय प्रभावी असा उपाय देखील आपल्याला करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे आणि कोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, ही सेवा सर्वच जण करू शकतात, म्हणजे स्त्री पुरुष कोणीही ज्यांची इच्छा असेल ते देखील हा ही सेवा करू शकतात. त्यासोबतच पौर्णिमेचा उपवास हा कधी करायचा, तर तुम्ही पौर्णिमेचा उपवास हा शनिवारी करू शकता, ज्यांची इच्छा असेल तर त्यां ते करू शकता. तर बघा, उद्याचा दिवस आपल्याला चुकवायचा नाही, अतिशय प्रभावी आणि सुंदर असा दिवस आहे, कारण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा आपल्याला करायची आहे. माता लक्ष्मी ही चंचल आहे आणि ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा होते तेथून माता लक्ष्मी ही अजिबात जात नाही, कारण माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे आणि त्यामुळेच उद्या आपल्याला बा माता लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूंच्या देखील सेवा करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये अखंड वास करेल, ती कधीही आपल्या घरामधून जाणार नाही आणि त्यामुळेच आपल्याला उद्या माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची देखील सेवा करायची आहे. तसेच वरदलक्ष्मी व्रत हे वर्षातून एकदाच करता येते आणि त्यासाठी या दिवशी आपल्याला सेवा या चुकवायच्या नाही. तसेच एक उपाय देखील आपल्याला उद्या करायचा आहे. त्यानंतर सेवा या दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही करू शकता, उद्या नाही जमल्या तर तुम्ही शनिवारी देखील सेवा या करू शकता. तसेच आपल्या कुलदेवीची देखील आपल्याला सेवा आणि पूजा करायची आहे, तर दुर्गा सप्तशतीचा एक पाठ तुम्ही करू शकता किंवा सिद्धकुंजिका स्तोत्रमचे देखील तुम्ही पठण करू शकता. कुलदेवीची सेवा ही या श्रावणामध्ये खूप महत्त्वाची आहे आणि कुलदेवीची ओटी देखील तुम्ही उद्या भरू शकता. अगदी घरातल्या घरात देखील देवीची ओटी तुम्ही भरू शकता.
त्यासोबतच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा तर या शुक्रवारीच आपल्याला करायची आहे. तर कुंकुमार्चन देखील आपल्याला करायचं आहे. श्रीयंत्र असेल, माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल किंवा कुलदेवीच्या मूर्ती असेल तर त्यावर देखील तुम्ही कुंकुमार्चन हे करू शकता. त्यानंतर सेवा काय करायच्या तर बघा, ललिता सहस्रनामाचे पठण करायचं आहे, कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. अतिशय सुंदर सेवा आहे, तुम्ही पठण करू शकता किंवा श्रवण केला तरीही चालेल. तर धनवृद्धीसाठी कनकधारा स्तोत्रम अतिशय सुंदर सेवा आहे आणि रोज देखील तुम्ही या पठण किंवा श्रवण करू शकता. त्यासोबतच विष्णू विष्णू सहस्रनामाचे पठण करायचं आहे, व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचं आहे. तुम्ही मांडणी नाही केली तरीही तुम्ही सेवा करू शकता. अतिशय सुंदर दिवस आहे आणि या सुंदर दिवशी आपल्याला होतील तितक्या जास्तीत जास्त सेवा करायची आहे. वरदलक्ष्मी म्हण वरदलक्ष्मी म्हणजेच वरदान देणारी, इच्छा पूर्ण करणारी या वरलक्ष्मीची सेवा आपल्याला करायची आहे. आणि या वरलक्ष्मीची सेवा करण्याचा कालावधी एकदाच आपल्याला मिळत असतो. तर वर्षातून एकदाच हे व्रत केले जाते आणि त्यामुळेच उद्याचा दिवस आपल्याला चुकवायचा नाही, सेवा आपल्याला चुकवायच्या नाही. त्यामुळे जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे. तुम्ही गर्भवती असाल तरीही तुम्ही सेवा करू शकता, कुठेही तुम्ही सेवा करू शकता. श्रीसुक्तमचे पठण करू शकता, महालक्ष्मी अष्टकमचे पठण करू शकता किंवा श्रवण केलं तरीही चालेल. तुम्हाला ज्या सेवा जमतील माता लक्ष्मीच्या त्या सेवा तुम्ही करू शकता, श्रवण करू शकता किंवा पठण देखील करू शकता. अतिशय सुंदर दिवस आहे. विष्णू गायत्री मंत्राचं पठण करू शकता, लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करू शकता. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की तू माझ्या घरामध्ये स्थायी स्वरूपामध्ये वास कर. तसेच वरदलक्ष्मीची मांडणी देखील करायची आहे. त्यानंतर आपल्याला पाच अखंड स्वच्छ लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्या आपल्याला या मांडणीच्या तिथे ठेवायच्या आहे. आणि आणि ज्या पाच लवंगा ठेवलेल्या आहेत तर त्या पाच लवंगांपैकी आपल्याला दोन लवंगा या शनिवारी सकाळी दोन लवंगा या उचलायच्या आहे आणि त्या लाल वस्त्रामध्ये आपल्याला ठेवायच्या आहे आणि त्याची एक पोटली तयार करायची आहे. आणि ही पोटली ज्या ठिकाणी तुम्ही तुमचे पैसे ठेवतात, महत्त्वाचे कागदपत्रे ठेवतात तर त्या ठिकाणी आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. आणि ज्या उरलेल्या तीन लवंगा आहेत तर त्या घरातल्यांनी त्या खाव्यात. अतिशय सुंदर आणि प्रभावी अशा या सेवा आहेत. तर अवश्य तुम्ही उद्याच्या दिवशी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. अतिशय सुंदर आणि चांगला दिवस आहे. तुमच्या ज्या आर्थिक समस्या असतील तर त्या कमी होण्यास मदत होईल.